रामकृष्ण हरी. मी रामेश्वर महाराज पवार, माऊली वारकरी गुरुकुल आश्रम तथा अनाथालय, संत ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालय निरगुड फाटा येथून माझ्या Maharashtra तील तमाम शेतकरी बांधवांना विनंती करतो की या चार पाच दिवसापासून आलेलं हे आसमानी संकट आणि पावसाने घातलेला ह्या थैमान, नदीने घेतलेलं रौद्ररूप आणि त्या पाण्यामुळे माझ्या शेतकरी बांधवांची गेलेली, वाहून गेलेली जमीन, नवे नवे जीवनभराची पुंजी निघून गेल्यामुळे शेतकरी बांधव आत्महत्या करताय. खरंय दादा हो तुमचं की जगायचं कसं म्हणून, लेकराचं शिक्षण करावं, त्यांना खायला द्यावं. अरे जिथून पिकायचं आहे तीच जमीन वाहून जाते, तर जगायचं तरी कसं? हा प्रश्न तुमच्या पुढे येईलच. पण लक्षात ठेवा, तुम्ही गेल्यावर तुम्ही एकटे मरत नाही रे. रात्रंदिवस तुमची रात्रंदिवस मरणारी तुमची मुलगी आहे, रात्रंदिवस मरणारा तुमचा मुलगा आहे, रात्रंदिवस मरणारा तुमचा, रोजच मरणारी तुमची पत्नी आहे. तिचा विचार करा राजा. काल परवाचा व्हिडिओ बघितला, अरे ती छोटीशी ती मुलगी ती सांगते माझ्या पप्पाला, मी म्हटले पप्पा नाराज होऊ नका, तर पप्पा म्हटले बेटा पैसा नाही आहे, लोकांची देणी लोक बोलतात. मी म्हटले बाबा आपण भागू कसं तरी, पण असं नव्हतं वाटत की बाबा कायमचे आम्हाला सोडून. अरे हे ऐकताना हृदय पिवळतंय, डोळ्यातून आपसक अश्रुधारा वाहतात. कळतंय मला तुमचं दुःख. अरे त्या जनावराची प्रेत त्या गोठ्यात मेलेली आणि तो शेतकरी बांधव त्या प्रेताला कवटाळून सांगताय, पंचवीस वर्षापासून प्रेम केलेलं जे जनावर आहे ते, तो म्हणतो की डोळ्यासमोर आठवतंय, ती तगमग करत असतील, मरत असतील, नाही वाचू शकलो आम्ही त्यांना. अरे हजारो जनावर गेली, ती एक माऊली आपल्या त्या गाईला जेव्हा फार प्रेम केलं त्या गाईच्या गळ्यात पडून, त्या प्रेताला गाईच्या प्रेताच्या गळ्यात पडून रडते. अरे शेतकरी बांधव तेव्हा करतोय. पण माझी विनंती आहे बाबांनो, या आसमानी संकटापुढे कोणाचं चालत नाही. आले देवाजीच्या मनात येते, कोणाच्या चाले ना. परंतु आत्महत्या हा पर्याय नाही रे राजा. कारण हा व्हिडिओ एवढ्यासाठी सांगतो, माझ्याकडे एक नाही दोन नाही ऐंशी मुलं बिगर मायबापाची आहे, चाळीस पन्नास मुलं ज्यांच्या बापाने आत्महत्या केली ना तशी आहेत.
दहा बारा मुलं ज्यांना ज्यांच्या आईनं आत्महत्या केली तशी आहेत. त्या लेकरांच्या व्यथा रोज रोज जाणतोय, रोज मला एक लेकरू रडवताय. म्हणून सांगतो, आत्महत्या नका. अरे शिर सलामत तर पगडी पचास म्हणत असतात. जाईल दिवस निघून राजा, परत नव्यानं उभा राहशील. पैसा नाही म्हणून आत्महत्या नाही करायची आहे. पण माझ्या सरकार मायबापाला विनंती आहे, मायबाप नका अंत पाहू. अरे ती माय, ती म्हातारी माय, ती संसार उपयोगी वाहून डोळ्यासमोर संसार वाहून गेलेला तिनं पाहिलं तरी ढसा ढसा रडत होते. अरे तुमच्या आमदार खासदाराला पॅकेज कमी जर झालं तर गदारोळ करताय. एखादा योजना कमी करा, पण माझ्या शेतकरी मायबापाला तात्काळ मदत करा हो, तात्काळ मदत करा, जगू द्या त्याला. अरे तो जगला तर देश जगेल, तो जगला तर विश्व जगेल. कारण तो जर गेला ना मायबाप, एकदा का शेतकरी गेला ना तर तो अरे पोशिंदा आहे, अन्नदाता आहे, जग आपोआप गेल्याशिवाय राहणार नाही. अरे त्यांना नाही पिकलं तर तुम्ही काय सोन्याची बिस्किटं खाणार का, गाड्याचे टायरे घेऊन खाणार का, डांबर खाणार आहे का? बाकीची योजना, एखादा रस्ता असेल, एखादा काही असेल, कमी करा, पण तत्काळ माझ्या त्या शेतकरी बांधवांना वाचवावं. त्यांना मेल्यानंतर काय मदत देता, पण आता सध्या मदत द्या. आणि अजून एक विनंती, सरसगट लवकरात लवकर कोणताही विचार करू नका. कोणती या विधे अधिवेशनात मांडवायचं आणि त्या अधिवेशन अधिवेशनाची काय करत बसतात, डोळ्यासमोर दिसते ना तुमच्या काय चाललंय. तर तात्काळ माझ्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करा. बाकीचा विचार केल्यापेक्षा अरे ते लाजही वाटत नाही हो लोकांना. एवढे माझी शेतकरी बांधव मरायला लागले, हाहाकार चाललाय, आणि तिकडे भारत पाकिस्तान सामना, भारत पाकिस्तान सामना. याने धावा काढल्या, त्याने धावा काढल्या की विश्वरत्न पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार. माझा मायबाप रात्रंदिवस धावा काढतोय रे. अरे त्या एक व्हिडिओ बघा म्हणा सरकार मायबाप, तो ती कंस जमा करण्यासाठी वाहून चाललेली कंस मक्काची, ते कंस जमा करण्यासाठी किती धावतोय, किती धावा काढतोय, ते नाही दिसत तुम्हाला? हा. अरे क्रिकेटनं जगणार नाही तुम्ही, जगणार अन्नानाच आहे. म्हणून माझी विनंती आहे, काही नालायक पोरं भारत जिंकला म्हणून रात्री त्या टीव्ही पुढे नाचत होती. ते काय नाचताय रे त्या टीव्ही पुढे? तिथं माझ्या पोशिंद्याचा, माझ्या शेतकरी बांधवाचा जीव चाललाय, त्याच्याकडे पहा. म्हणून माझी विनंती राहील शेतकरी सरकार मायबापाला, तात्काळ कर्जमाफी करा. जेवढी होईल अजिबात हयगय करू नका, कमी करू नका. अरे कुठूनही पैसे येतात तुम्हाला आणायचे असली तर तुम्ही जेवढी होईल तेवढ्या तात्काळ शेतकरी बांधवांना मदत करा. आणि शेतकरी बांधवांनो, अजूनही सांगतो रे राजा, जीव हा अनमोल आहे रे. या फास घेऊन औषध घेऊ नका, लेकरांची काळजी घ्या. तुम्ही आहेत तरच त्या लेकरांचं कोणीतरी आहेत. म्हणून विनंती आहे, कधीच आत्महत्या करू नको, लढायला शिक राजा. एक दिवस जे शब्द होत ना, जय जवान जय किसान, ते शब्द परत पुढे येईल. माझ्या जवानांना सुद्धा सलामी राहील. तुम्ही रात्रंदिवस माझ्या शेतकरी बांधवांना वाचण्याचा वाचवण्याचा प्रयत्न करत आहात, रात्रंदिवस कार्य करत आहात. म्हणून त्या जय जवानांना सुद्धा सलाम. आणि तेच वाक्य, ब्रीद वाक्य परत आल्याशिवाय राहणार नाही, जय जवान जय किसान. म्हणून थोडासा धीर धर. राम कृष्ण हरी.